पंधरा तारखेला संध्याकाळच्या वेळेला the looks luxury spa म्हणून एक छावणीच्या ठिकाणी एक स्पा आहे, सलून आणि स्पा, त्या ठिकाणी देह व्यापारच्या क्रिया चालतात अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे त्या माहितीच्या आधारे आम्ही बोगस गिराईक पाठवून ती माहिती व्हेरीफाय केल्यानंतर ती खा खात्रीशीररित्या खरी असल्याचं पटल्यानंतर आम्ही तिथे रेड मारली. रेड मारल्यानंतर बोगस गिरायकाकडे जे दिले होते ते पैसे होते ते आम्हाला काउंटरमधून आणि तसेच ती जी मुलगी होती त्याच्याबरोबर तिच्याकडून आम्हाला मिळालेले आहे. तसेच काही कंडोमचे पाकिट्स तिथून मिळालेले आहे. त्यावरून मग आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा हा त्या जे स्पा चालवणारे तीन ओनर आहेत त्याच्यापैकी एक महिला आहे जी फरार आहे, वॉन्टेड आहे, तिचा शोध घेणं चालू आहे. दोन जे पुरुष मालक आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. जेव्हा रेड केली त्यावेळेला दोन गिराईक देखील आम्हाला तिथे आलेले मिळून आलेले होते, त्यांना देखील आम्ही अटक केलेली आहे. सदर कारवाई दरम्यान आम्ही चार पीडित महिलांना, बळीत महिला ज्या होत्या त्यांना रेस्क्यू केलेला आहे. सध्या त्यांना आपण महिला वसतिगृहामध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशाने ठेवलेलं आहे. चारही आरोपींची आपण पोलीस काल कोर्टात हजर केलं असता तर अठरा तारखेपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. ह्या कारवाई दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, नंतर इतर अधिकारी, दोन अधिकारी, दहा कर्मचारी, ही सदरची कारवाई माननीय D C P zone two साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या ऑफिसच्या काही स्टाफच्या यांच्या मार्गदर्शनासोबत आम्ही ही कारवाई केलेली आहे. तपास चालू.